अबोली या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये स्वप्नात नाही तर सत्यात श्रेयसचा कार्यक्रम झालेला आहे. म्हणजे आता श्रेयसला रंगेहात पकडण्यामध्ये अबोली आणि अंकुश हे तर यशस्वी झालेतच, पण आता नीता पण पलटलेली आहे. नीताने श्रेयसची साथ सोडत अबोली अंकुशची मदत करत आता मात्र श्रेयसला अडकवण्यामध्ये, सापळा रचण्यामध्ये अचूक काम केलेलं आहे. आणि श्रेयसचा कसा कार्यक्रम झालाय आजच्या इंटरेस्टिंग भागामध्ये पाहू. 13 सप्टेंबरच्या भागामध्ये अबोली सांगत असते, श्रेयस तू इकडे कशासाठी आलेला आहेस? यावरती श्रेयस म्हणतो, हे बघ मी इकडे येऊ शकतो. अबोली म्हणते, पण तू मला वचन दिलं होतंस की जर मी जिंकले तर तू माझ्या आयुष्यातून कायमचा निघून जाशील. यावरती आता श्रेयस सांगायला लागतो, मी निघून कायमचा जाणारच नाही. मी जोपर्यंत जाणार नाही, जोपर्यंत तू मला भेटत नाहीस तर मी इथून निघून कसा जाणार? मी निघून जाऊ शकत नाही. यावरती अंकुश चिडतो आणि श्रेयसच्या अंगावरती धावून जातो. त्यावरती श्रेयस म्हणतो, एकदा या सगळ्यामधून बाहेर आलायस, आता मी अशी केस टाकेन ना की तुला अडकवूनच टाकेन. यावरती अबोली म्हणते, सर तुम्ही या सगळ्यामध्ये पडू नका, कारण ना हा माणूस काहीही करू शकतो. असं म्हणत अबोली अंकुशला थांबवते. तोपर्यंत श्रेयस म्हणतो, माझ्या नादी कुणीही लागू नका, या सगळ्यामध्ये मी तुम्हाला अडकवू शकतो. असं म्हणत आता श्रेयस या सगळ्यामध्ये पूजा करण्याचा मान घेतो आणि आता अंकुशला तिकडे थांबवून स्वतः पूजा करायला लागतो. अबोली अंकुशला सांगते, सर यामध्ये सुद्धा नियतीचा काहीतरी संकेत असेल, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. असं म्हणत अबोली श्रेयसला पूजा करू देते. आता चक्क अबोली श्रेयसला पूजा करू देते म्हटल्यावर ती जरा अंकुशला पण आश्चर्यच वाटतं, पण यात सुद्धा नियतीचा खूप मोठा गेमच असतो. इकडे आता श्रेयस पूजा करण्यासाठी देवाच्या इथे येतो, आरतीचं ताट घेतो आणि स्वतः आरती करायला लागतो. रमाला पण हे सगळं आवडत नाही. तिला आता नीता समजवते की काकी यात पण काहीतरी देवाचा चमत्कार असेल. आता अबोली देवासमोर हात जोडते आणि हा श्रेयस इकडे का आलेला आहे? का तुझ्या आरतीचा मान आज श्रेयसला मिळतोय? यात पण देवा तुझा काही संकेत आहे का? तसा संकेत असेल तर मला नक्की तो संकेत कळव. असं म्हणत अबोली आता मात्र देवासमोर प्रार्थना करत असते आणि तो संकेत काय आहे याचा उलगडा एका क्षणात अबोलीच्या समोर झालेला असतो. इकडे आता श्रेयस आरतीचं ताट घेतो, गणपती बाप्पाची आरती करत असतो, पण नकळतपणे त्याच्याही नकळत आता मात्र त्याच्या शर्टची बाही अशी गोल गोल गुंडाळायला लागते आणि ती शर्टची बाही जळायला लागते. बरोबर त्याच ठिकाणी ती बाही जळते ज्या ठिकाणी आई नावाचा टॅटू काढलेला असतो. श्रेयसचा हा टॅटू ऑलरेडी अबोलीने पाहिलेला असतो, तो म्हणजे अबोलीने पाहिलेला असतो डॉक्टरांच्या हातावरती आणि त्यामुळे अबोलीला अचानकपणे लक्षात येतं की हा टॅटू तर मी पाहिलेला आहे, कुठे पाहिलाय हा टॅटू, कुठे पाहिलाय हा टॅटू, असा ती विचारच करत बसते. त्याच वेळेला अबोलीच्या लक्षामध्ये येतं की हा टॅटू आपण हॉस्पिटलमध्ये पाहिलेला आहे. हॉस्पिटलमध्ये हा टॅटू एका डॉक्टरांच्या हातावरती होता. आणि मग मात्र तिला सगळं आठवतं आणि तिच्या लक्षात येतं की हाच तो डॉक्टर आहे आणि यानेच दया डोंगरेला मारण्यासाठी हे कारस्थान केलंय. जर ते CCTV footage आपल्याला मिळालं, डॉक्टरांच्या हातावरचा टॅटू जर आपल्याला दिसला, तर तो डॉक्टरांच्या हातावरचा टॅटू आणि श्रेयसचा टॅटू मॅच करून आपण हे सगळं उघडकीला आणू शकतो. गणपती बाप्पांनीच आता मात्र अबोलीला या सगळ्यामध्ये खूप मोठा संकेत दिलेला असतो. अबोली गणपती बाप्पाचे आभार मानते आणि गणपती बाप्पा, यासाठी तू श्रेयसच्या हातून आरती करून घेतली होतीस आणि मला हा संकेत दिलास, खरंच तुझे जितके आभार मानून तितके थोडे आहेत, असं म्हणत अबोली देवाचे आभार मानायला लागते. आणि आता फायनली अबोलीचा सगळा सगळा मनामधली शंका दूर झालेली असते. त्यावरती श्रेयस म्हणतो, बघितलं, आरती माझ्या हातूनच झाली आणि माझ्या हातूनच व्हायची होती. यावरती अंकुश म्हणतो, हे बघे, आज इकडे आलास, यापुढे इकडे दिसलास ना तर मी पर्वा नाही करणार जेल आणि बेलची, तुझं अशी वाट लावेन ना. अबोली अंकुशला शांत करते. त्यानंतर अंकुश तिथलं एक फळ घेतो आणि ते श्रेयसच्या हातावर टेकवतो. अबोली म्हणते, कसं आहे ना सर, काहीही झालं तरी सत्याची नेहमीच जीत होते आणि गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता आहे. आपल्यावरचं प्रत्येक विघ्न गणपती बाप्पा हरणार आहे आणि प्रत्येक विघ्न हरून तो आपल्याला या सगळ्यामध्ये साथ देणार आहे. सर, तुम्ही काहीही काळजी करू नका, या सगळ्यामध्ये आता सगळं ठीक होणार आहे, असत्याची हार आणि सत्याची जीत होणार, असं म्हणत अबोलीने दमदार इशारा देत आता अबोलीच्याकडे एक पुरावा आहे हे न सांगता ती सगळ्यांना आत घेऊन जाते. निघताना श्रेयसच्या हातावरती फळ ठेवत अंकुश म्हणतो, आरती झाली, प्रसाद घे आणि निघ इथून. मग मात्र अबोली म्हणते, अंकुश सर, मला तुमच्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं, तुम्ही आत या. क्रिश, तू पण ये. मग क्रिश आणि अंकुशला घेऊन अबोली आतमध्ये येते. ऑलरेडी आतमध्ये रमा आणि मनवा असते. अबोली आल्यावरती रमा म्हणते, काय ग अबोली, काय झालं? यावरती अबोली म्हणते, मला तुम्हाला सगळ्यांना काहीतरी सांगायचं आहे. या सगळ्यामध्ये मालाकडे श्रेयसच्या विरोधात जबरदस्त पुरावा आलाय. आता हे सगळं नीता ऐकत असते. नीता लपून छपून ऐकते की अबोली सांगत आहे माझ्याकडे श्रेयस विरोधात पुरावा आहे आणि नीता ताबडतोब हे श्रेयसला सांगायला येते. श्रेयस म्हणतो, नीता, पण पुरावा कसला? यावरती नीता सांगते, ते मला काहीच माहीत नाहीये, पण ती म्हणत होती की पुरावा आहे. आता हा पुरावा कोणता आहे हे मला माहीत नसलं तरी तिच्या बोलण्यात मी ऐकलं की श्रेयस विरोधात माझ्याकडे एक पुरावा आहे. तो पुरावा कोणता आहे हे ती कुणालाच काही बोलली नाही. यावरती चिडलेला श्रेयस म्हणतो, नीता, तुझं नेहमीच आहे, ही असली अर्धवट माहिती घेऊन मी काय करू? मला ह्या असल्या अर्धवट माहितीचं काही करायचं नाही आहे. जर तुला माहिती द्यायची असेल तर ती पूर्णपणे माहिती दे, असं म्हणत आता इकडे श्रेयस नीताला चांगलाच दडदावतो. यावरती नीता म्हणते, अरे, जी माहिती मला समजले तेवढी माहिती मी तुला सांगायला आले, या उपर माझ्याकडे काही नाही आहे. यावरती श्रेयस म्हणतो, नीता, हे तुझं जरा अति चाललंय हा. यावरती नीता म्हणते, अति काय? मी तर तुझी मदत करते आहे, तुला मदत करण्यासाठी मी वेळोवेळी पुढे येत आहे, पण तू तू मात्र मला त्रास देतो आहेस. आता तुला मला मारून टाकायचं असेल तर मारून टाक, पण आता या सगळ्याला मी कंटाळले, मी तुझी मदत करायला तयार नाही. खरं तर माझ्यामुळेच तुला अबोली भेटली ना, मग तू माझ्यावरती असं कसं वागू शकतोस? यावरती श्रेयस म्हणतो, पण तू गैरसमज केलास ना, आणि जी माहिती देतेस ती सुद्धा अर्धवट माहिती देतेस. तुझ्या या अर्धवट माहितीचं मी करू तरी काय? असली अर्धवट माहिती मला अजिबात नको आहे. त्यापेक्षा एक काम कर, या सगळ्यामध्ये तुला मारून टाकू म्हणतेस ना, मी मारून टाकतो. असं म्हणत तिथे असलेली एक काचेची बॉटल घेत आता मात्र श्रेयसने नीतावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला असतो. नीता आता सांगत असते, श्रेयस तुझं डोकं फिरलंय का? श्रेयस काय करतोयस तू? असं म्हणत नीता श्रेयसला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण श्रेयस काही थांबायला तयार नसतो. आत्तापर्यंत केलेल्या नीताने कुरघोड्या तिला आठवतात, आत्तापर्यंत अबोलीला दिलेला त्रास आठवतो आणि आपली कुरघोडी आपण दिलेला त्रास आपल्यावरतीच उलटताना तिला दिसत असतो. आता श्रेयस काही थांबत नाही, तो नीताच्या दिशेने एक एक पाऊल पुढे टाकतो. नीता म्हणते, थांब श्रेयस, काय करतोयस तू? यावरती श्रेयस म्हणतो, तुलाच मरायची हौस आहे ना, घे मर. असं म्हणत श्रेयस तिच्या दिशेने पुढे पुढे यायला लागतो. आता मात्र नीता किंचाळते, श्रेयस नाही, श्रेयस नाही, मला मरायचं नाही आहे. यावरती श्रेयस म्हणतो, मग आत्ता मारे तोंडवरती करून काय बोलत होतीस, मला मरायचं आहे, मला मारून टाक, घे ना मी तुला मारून टाकतो. असं म्हणत श्रेयस पुढे पुढे येतो आणि नीतावरती हल्लाच करतो. जवळजवळ नीताच्या पोटापर्यंत ती बॉटल नेतो, नीताला थोडंसं रक्त पण येतं. नीता जोराजोरात किंचाळायला लागते. तोपर्यंत श्रेयस म्हणतो, मरणाची हौस तुलाच होती ना, या पोकळ धमक्या मला नाही द्यायच्या हं, हे सगळं मला घाबरवण्यासाठी तू जे करतेस ना ते मी अजिबात सहन करणार नाही. असं म्हणत आता मात्र श्रेयसने नीताला हर्ट केलेलं असतं. तोपर्यंत आता CCTV footage बघून या सगळ्यामध्ये जे काही सत्य आहे ते सत्य काढण्यासाठी अबोली येते. अबोली आता इकडे सांगते की ते CCTV footage मला दाखवा, ज्या CCTV फुटेजमध्ये डॉक्टर येत आहेत आणि हे सगळं CCTV footage मग मात्र आता अबोलीला इकडे क्रिश दाखवायला लागतो. क्रिश हे CCTV footage दाखवत असताना तिकडून तोच डॉक्टर म्हणजे श्रेयस असतो, ज्याने डॉक्टरचा वेश घेतलेला असतो, तो बाहेर पडत असतो आणि त्याच्या हातावरील टॅटू सपशेल दिसत असतो. म्हणजे आता एकदम स्पेशली तो टॅटू दिसत असतो आणि त्यामुळे अबोली म्हणते, क्रिश पॉज कर. यावरती अंकुश म्हणतो, हा तर डॉक्टर आहे, याच्या हातावरती काहीतरी लिहिलेलं आहे. यावरती अबोली म्हणते, आई लिहिलंय आई, आणि हा डॉक्टर नसून हा आहे श्रेयस. मी श्रेयसला आत्ता ज्या वेळेला आरती करत होते ना तेव्हा त्याच्या हाताची बाही जळली होती, त्याच्या बाहीवरती आई लिहिलेलं मी पाहिलंय आणि हा तो श्रेयस आहे. आपण हे CCTV footage आता जर सिद्ध केलं की हा तो श्रेयस आहे तर या सगळ्यामध्ये आपल्याला खूप मोठी आता मात्र लीड मिळेल. असं म्हणत अबोलीने या सगळ्यामध्ये आता महत्त्वाचा पुरावा शोधलेला असतो आणि तोपर्यंत इकडे श्रेयसने नीताजवळ कबुली दिलेली असते की हो, मी दया डोंगरेचा खून केलाय, काय म्हणणं आहे तुझं, या सगळ्यात तू मला अडकवू शकत नाहीस. हे दोन पुरावे जबरदस्त ठरणार असतात इकडे CCTV footage, तिकडे श्रेयसने नीताकडे दिलेली कबुली. आता अबोलीच्या हातामध्ये ठोस पुरावा असतो. अबोली म्हणते, याच पुराव्याचा वापर करून आपण श्रेयसला या सगळ्या प्रकरणामध्ये आता अडकवायचं आहे. यावरती क्रिश म्हणतो, अबोली, आता हे आपण सगळं असंच करूया. तोपर्यंत इकडे आता श्रेयस सांगत असतो, मी दया डोंगरेचा खून केलाय, पण हे सिद्ध कोण करणार आहे? हे सिद्ध कोणीच करू शकत नाही. तू तर त्याच्यावरून सिद्ध करू शकत नाहीयेस. तुला माहिती आहे का, दया डोंगरेला मी मारून टाकले हे फक्त आणि फक्त मला आणि तुलाच माहिती आहे. पण यापुढे तोंड उघडण्याचं काम केलंस तर गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत नीताला जबरदस्त झटका देत नीताला आता मात्र चांगलंच सुनवत तिकडून श्रेयस तिला हकलून देतो. मग अबोली घरी येते. अबोली अंकुशला सांगत असते, काहीही झालं तरी आपल्याला श्रेयसला या सगळ्यामध्ये रंगेहात पकडायचा असेल तर त्याला गाफील ठेवायला पाहिजे. असं आता अंकुश अबोलीचं आतमध्ये बोलणं चालू असताना नीता येते, आई ग आई ग असं ओरडायला लागते. यावरती रमा म्हणते, काय ग, काय झालं तुला? यावरती नीता म्हणते, आई, त्या श्रेयसने माझ्यावरती हल्ला केला. यावरती रमा म्हणते, काय ग, काय झालंय नक्की? यावर नीता सांगते, त्या श्रेयसने दारूची बॉटल फोडून मला मारण्याचा प्रयत्न केला. मी खरंच चुकले. मी त्या श्रेयसवरती विश्वास ठेवला, त्याने माझा घात केला. आई, मी चुकले. असं म्हणत असताना तिकडे आता अंकुश आणि अबोली येतात. नीता, काय झालं असं अंकुश विचारतो. त्यावेळेला नीता म्हणते, अंकुश, त्या श्रेयसने मला मारण्याचा प्रयत्न केला. अंकुश म्हणतो, अगं पण त्याला तर तू मदत करतेस ना, तू तर त्याच्या बाजूने आहेस. मग तू जर का त्याच्या बाजूने आहेस तर या सगळ्यामध्ये त्याने तुला कसं काय मारण्याचा प्रयत्न केला? यावरती नीता सांगते, अरे मी त्याच्या बाजूने होते हीच सगळ्यात मोठी चूक झाली. मी त्याला मदत करत होते हीच माझी चूक झाली. आत्तासुद्धा मी त्याच्याकडे याच कारणासाठी गेले होते, तुमचं चुगली करण्यासाठी. अंकुश म्हणतो, काय? यावरती नीता सांगते, हो अंकुश, मी खरं सांगू का तर मी तुमचं बोलणं ऐकलं होतं. म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्ही दोघंजणं त्याच्याविरुद्ध कोणता तरी पुरावा गोळा करताय हे मला कळलं होतं आणि तोच पुरावा कोणता आहे किंवा तो पुरावा काय आहे हे सगळं जाणून न घेता मी त्याच्याकडे गेले आणि त्याला सांगितलं की अबोलीला तुझ्या विरुद्ध पुरावा सापडलाय आणि त्याने मला विचारलं की हा पुरावा काय आहे, तर माझ्याकडे कोणतंही उत्तर नव्हतं त्याला द्यायला, म्हणून त्याने माझ्यावरती हल्ला केला. अबोली, मला माफ कर, मी खरं तर तुला त्रास द्यायला, तुला इजा पोचवायला हे सगळं करायला गेले, पण माझ्या अंगलट आलंय. आता त्या श्रेयसची मी साथ सोडलेली आहे, श्रेयसची साथ सोडून मी तुम्हाला मदत करणार आहे. असं म्हणत नीता आता श्रेयसच्या टीममधून अबोली अंकुशच्या टीममध्ये आलेली असते. आता मात्र अबोलीला धक्का बसतो, कारण नीताने सांगितलेलं असतं श्रेयसला की पुरावा सापडलाय. मग तो पुरावा शोधण्यासाठी श्रेयस नक्की येणार आणि त्यानुसार मग मात्र अबोली आणि अंकुश यांचा प्लॅन जारी होतो. इकडे आता अंकुश आणि अबोली यांचा प्लॅन होतो आणि त्या प्लॅननुसार मग मात्र अबोली अंकुशला काही गोष्ट सांगते. आता श्रेयसला पकडायची वेळ आले.
श्रेयस आता मात्र इकडे येतो आणि अबोलीने सांगितलं असतं, सर, डया डोंगरेची बायको सरिता शुद्धीवरती आले, आपण तिला जाऊन भेटू शकतो. मग अंकुश अबोली सरिताला भेटण्यासाठी येतात आणि सापळा लावतात. या सापळ्यामध्ये श्रेयस अडकतो. सरिताला मारण्यासाठी म्हणून आलेल्या श्रेयसला अंकुश अबोली रंगेहात पकडतात. ज्यावेळेला सरिताला इंजेक्शन देऊन श्रेयस पळायला लागतो त्यावेळेला अंकुश अबोली त्याला घेरतात आणि या सगळ्यामध्ये श्रेयसचा अचूक कार्यक्रम झालेला असतो. अबोली म्हणते, श्रेयस तुझा कार्यक्रम झाला, श्रेयस तुझा खेळ संपला. श्रेयस रंगेहात पकडला गेलेला आहे. अंकुश अबोलीने त्याला आता बरोबर अडकवलेला आहे.